नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण शेती आणि शेतीपूरक वेगवेगळे व्यवसाय बघत असतो, पाहत असतो. तर मंडळी, आजची बातमी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, कारण जे लोक फळबाग लागवड करणार आहेत किंवा शो शोभेवंत जे काही वृक्षारोपण करत असतात किंवा टेरेस गार्डनिंगसाठी वेगवेगळ्या फुलझाडांचे फळझाडांचे जे काही रोपांचा शोध घेत असतात, अशा सर्वांसाठीचा सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे आजचा विषय. तर त्यासाठी मी आत्ता आलो आहे उरळी कांचन येथील असणारे sanas wholesale nursery या ठिकाणी. तर आता आपल्यासोबत सागर सनस हे आहेत. तर या संपूर्ण फर्मबद्दल सविस्तर माहिती देणार आहेत. नेमकं काय काय इथं मिळतं, काय कशा पद्धतीने रेट्स असतात आणि काय गुणवत्तेची इथं रोपं आपल्याला मिळतात याची सविस्तर माहिती आता आपण घेऊयात सागर सनस यांच्याकडून. काय सांगाल, आज सगळा महाराष्ट्रातले सर्व प्रेक्षक वर्ग बघतो, आपल्या नर्सरीवरती आम्ही सगळ्यात पहिल्यांदा आज कव्हरेज करायला आलेलो आहे. तर काय सांगाल संपूर्ण आमच्या प्रेक्षकांना, इथं कशा पद्धतीने गुणवत्ता आहे आणि किती कोणकोणते रोपं मिळतात?
आपल्याकडे सर फळझाडं सगळे अवेलेबल आहेत, त्याच्याबरोबर सावलीची झाडं अवेलेबल आहेत. शेतकऱ्यांसाठी आंबा असेल, नारळ असेल, चिक्कू असेल, जांभूळ असेल, फणस असेल, अंजीर असेल, तर अशा जे फळबागाची जी रोपं आहेत ते एकदम खात्रीशीर रोपं आपण शेतकऱ्यांपर्यंत पुरवतो. त्याचबरोबर जर रोप दिल्यानंतर ना तीस वर्षाचं मार्गदर्शन शेतकऱ्याला आपण फ्रीमध्ये करतो.
फ्रीमध्ये करता, म्हणजे इथून रोपं घेऊन गेल्यानंतर पुढं सल्लागार म्हणून सुद्धा तुम्ही तीस तीस वर्ष पुढं कंटिन्यू फ्रीमध्ये सर्व्हिस देताय.
हो हो, आपण शेतकऱ्यांनी रोप नंतर ना त्याने ते फोटो व्हिडिओ टाकल्यानंतर ना सोशल मीडियाद्वारे आपण फ्रीमध्ये मार्गदर्शन करतो त्यांना.
बरं, आता एक महत्त्वाचा प्रश्न असा येतोय, आता आपल्या नर्सरीचं नाव आहे sanas wholesale nursery. मग एखाद्याला प्रश्न पडू शकतो, इथं किरकोळ विक्री किंवा रिटेल विक्री काय होते का, तर काय सांगाल?
आपण एकही झाड विकतो असं काही नाही आहे की होलसेल असल्यामुळं तुम्ही शंभर रोपं घ्या, दोनशे रोपं घ्या, अगदी एक रोपापासून हजार रोपापर्यंत आपण रोपं विक विकतो.
बरं बरं आता आपण फळबागेबद्दल काय काय इथं रोपं मिळतात ते आपण बघितलं, परंतु काही मंडळी शहरामध्ये राहतात, त्यांना टेरेस गार्डनिंगसाठी काही घराची शोभा वाढवणारी काही रोपं लागणार असतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल, काय आपल्याकडे मिळतं?
आपल्याकडं नारळ, आंबा, चिक्कू, जांभूळ, फणस, संत्री, मोसंबी, लिंबू, अंजीर, तर हे बंगलो प्लॉट असतील, त्याच्यानंतर समोर गार्डन असतील, तर शेकडोच्या संख्येने ऑलरेडी कस्टमर आपल्याकडून माल घेऊन जातात.
हां हां बर
ऑलरेडी आपण पाच सहा वर्षापूर्वी ज्यांना झाडं दिली होती तर त्यांना चांगल्या प्रकारे फळधारणा झाली.
बर
त्याच्यानंतर मित्र वगैरे एक मित्राच्या इथं जातात, विचारतात की हे कुठून आणलं आणि ह्याचं क कसे एवढे झाडं वगैरे छान आहेत, त्याची गुणवत्ता एकदम छान आहे, तर ते लोकांपर्यंत आपण पोहोचवतो सगळं.
आता मला सांगा, शोचे आपल्याकडे कोणकोणती रोपं मिळतात आणि किती दिवसापासून किती किती वर्षापर्यंतची किती मोठी झाडं आपल्याकडे घेऊ शकतात?
एक वर्षापासून आपल्याकडे पाच वर्षापर्यंत रोपं मिळतात. त्याच्यामध्ये शोमध्ये पाम व्हरायटी असेल, फ्लावरिंग आयटम असेल, तर असे विविध प्रकारचे झाड मिळतात आपल्याकडे. जसं की पॉस्टेल पाम असेल, बॉटल पाम असेल, आरेका पाम असेल, मलिला पाम असेल, तर मिलिया पाम असेल, अशा असंख्य व्हरायटीची झाडं आपल्याकडं सगळी अवेलेबल आहेत.
म्हणजे
आणि फुलांमध्ये जर जास्वंद, गुलाब, मोगरा जे काय गार्डनिंगसाठी ज्या व्हरायटी लागतात, लॉन लागत असेल, हे सगळेच काही आपल्याकडं अवेलेबल असतं.
बर आहे, म्हणजे इथं येणारा व्यक्ती मोकळा काही जात नाही, अशा पद्धतीने सगळ्या व्हरायटी इथं उपलब्ध आहेत.
हो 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 सर हो.
बरं, अजून काय आपल्या खास वैशिष्ट्य सांगाल? आता कसं तुम्ही होलसेलमध्ये देताय, मग प्रश्न पडू शकतोय की तुम्ही घरपोच देताय का, असा एक प्रश्न पडू शकतोय, तर काय सांगाल?
जर क्वांटिटी वगैरे जर जास्त असेल तर त्याच्याबद्दल विचार केला जातो की ट्रान्सपोर्ट वगैरे त्यांना द्यायचं का नाही द्यायचं. ते लूज क्वांटिटीमध्ये जर नाहीत, पण जर मोठ्यांना दिलं असेल तर त्याच्याबद्दल आपण विचार करतो.
बरं, आता मला महत्त्वाचं एक सांगा, आता आमचे काही प्रेक्षक ज जळगाव, जालना, बीड त्या भागात सुद्धा आहेत, पण तुम्ही आहे पुण्यात, मग एवढ्या लांब तुम्ही ट्रान्सपोर्ट करू शकता का, कसं काय?
आता ऑलरेडी आपलं इकडं पैठण असेल, त्याच्यानंतर औरंगाबाद आहे, नगर आहे, त्या साईडला ऑलरेडी आपले प्लांटेशन भरपूर प्रमाणामध्ये चालू आहेत.
हां, बर
आपण झाडच विकत नाहीत तर ते लावून पण देतो आणि लावून दिल्यानंतर न मार्गदर्शनही करतो.
बर
त्याच्यामुळं भरपूर लांब लांबचे कस्टमर आपल्यापर्यंत आहेत.
येतात.
हो, येतात येतात.
मला सांगा, इथं एखादा नवीन शेतकरी जर यायचा असेल तर कसं यावं लागेल, मार्ग आपला इथंपर्यंत सांगा.
जर पुण्यावरून यायचं असेल तर हडपसरच्या पुढं उरुळी कांचनचं लगेच लोकेशन आहे. आणि जर पुणे सोलापूर हवेवरून खालून नगरवरून येणार असतील, सोलापूरवरून येणार असतील तर उरुळी कांचनच्या तीन किलोमीटर पहिलं म्हणजे यवत संपलं की सहा किलोमीटर अंतरावरती लगेच हायवेटच लोकेशन आहे आपलं.
बरं, तर शेतकरी बंधूंना आता लोकेशन कळलं, जागा कळलं, इथं मिळणाऱ्या वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला कळलेल्या आहेत. तर निश्चितपणानं आपण या सनस होलसेल नर नर्सरीमध्ये येऊन अगदी एक रोपापासून तुम्ही शेकडो रोपं होलसेल दरामध्ये घेऊ शकताय, असं स्वतः ओनर या ठिकाणी सागर सनस यांनी दिलेलं आहे. तर निश्चितपणानं तुम्ही या, बघा आणि इथून रोपं घेऊन जा. तर शेतकरी बंधूंना या नर्सरीमध्ये आल्यानंतर फिरल्यानंतर खरंच एक सुखद अनुभव मिळतो आणि वेगवेगळे जे आपल्याला मनासारखी जी रोपं आपण शोध घेत असतो ते सगळे इथं बघायला मिळतात. आणि एक महत्त्वाचं म्हणजे बघा, फणस बघितलं तर आवाढव्य वृक्ष आपल्याला आपल्याला बघायला मिळते, पण इथं या नर्सरीमध्ये झाड बघितलं तर तीन चार फुटाचं झाड आहे, पण एवढ्या लहान झाडाला सुद्धा फणस लागलेला आहे. माझ्या बघण्यात तर हे पहिल्यांदाच आहे. सागरजी, काय सांगाल, एवढं लहान झाडाला सुद्धा फणस लागलेला आहे?
आपल्याकडं ज्या ग्राफ्टिंग व्हरायटी आहेत, म्हणजे टोटल आपल्याकडे ग्राफ्टिंग व्हरायटी आहेत आणि फणसच नाही तर तुम्ही आंबा बघितला, चिक्कू बघितलं, जांभळ जरी बघितलं, त्याच्यानंतर अंजीर जरी बघितलं तर या सगळ्या झाडांना तुम्हाला एक फुटापासूनच फ्रुटिंग दिसेल.
बर, म्हणजे लवकर याला लाग होऊ शकतो, लवकर हार्वेस्टिंगला येणार हे सगळे रोपं आहे.
हो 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 सर हो
बर, अजून काय वैशिष्ट्य सांगाल? इकडं मोठमोठे नारळाची झाडं सुद्धा आपल्याला बघायला मिळतात.
हो.
सागरजी, मला सांगा, आता हे बरेच उंच झाडं दिसत आहेत, हे नेमकी कुठली व्हरायटी आहे? बहुतेक नारळ दिसतोय, पण नारळाची कुठली व्हरायटी?
ह्याच्यामध्ये आपल्याकडे पाण्याचे नारळ आहेत, त्यानंतर शाळेचे नारळ आहेत. तर ही जी व्हरायटी आपली लोडिंग जी चाललेली आहे ती मलेशियन ग्रीन ड्रॉप व्हरायटी आहे. अगदी बुडापासून फळं लागतात त्याला, पाचशे फळं येतात वर्षामध्ये, तर ही व्हरायटी आहे ती.
बर बर, हे म्हणजे खास पाण्यासाठीच डेव्हलप केलेलं व्हरायटी आहे.
हो हो हो, खास पाण्यासाठी डेव्हलप केलेली व्हरायटी आहेत.
बर, आता किती महिन्याचे, किती वर्षाचे झाड आहे ते?
लगाव अंदर लगाव. तीन वर्षाचे झाड आहे ते, लावल्यानंतर ना अडीच तीन वर्षामध्ये ह्याला फळ येईल.
तीन वर्षाचे झाड लगेच फळ येऊ शकतं.
हो हो.
बरं, तर मंडळी अशाच पद्धतीचे वेगवेगळे वैशिष्ट्यपूर्ण रोपं आज आपल्याला सनस होलसेल नर्सरीमध्ये बघायला मिळतात. बऱ्याचशाच गोष्टी गोष्टी आता आपण अजून पुढे बघणार आहे. त्या ठिकाणी लोडिंग सुरू आहे. बऱ्याच वेगवेगळ्या ग्रामीण भागात बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी हे रोपं आपल्याला सनस होलसेल नर्सरीतून जाताना दिसतात. तर हे मागाशी आपण जसं नारळाची रोपं बघितलं त्या पद्धतीने इथं सुपारीची रोपं जाताना दिसतात. तर शेतकरी बंधूंना आता आपण अंजीर लागवडीमध्ये आहोत, तर ह्याबद्दल आता नर्सरीत कशा पद्धतीची रोपं उपलब्ध आहेत ते आता आपण माहिती घेऊयात. काय सांगाल?
पुन्हा रेड व्हरायटीचं अंजीर आहे आपल्याकडं आणि चांगल्या प्रतीचे रोप आपल्याकडं आहेत.
बरं, काय सांगाल याचं वैशिष्ट्य काय, कशा पद्धतीने वाढ आहे काय?
लावल्यानंतर ना एक सहा सात महिन्यामध्ये फळ हे हार्वेस्टिंगसाठी येतं.
बरं बरं. आता बऱ्याच वेळा असं शेतकऱ्यांकडून ऐकायला मिळतं अंजीर नेल्यानंतर बऱ्यापैकी त्यातलं फेल होण्याचं प्रमाण जास्त आहे असं पण म्हणतात, तसं काय आहे का या व्हरायटीला?
नाही नाही, हे झाड ऑलरेडी आपण देताना मोठ्या साईजची देतो शेतकऱ्यांना, त्याच्यामुळं जाण्याची संख्या ही पूर्णपणे न नसतेच.
बरं,
आणि जर गेलं रोप तरी आपण फ्रीमध्ये त्यांना फ्री ऑफ कॉस्ट रिप्लेस देतो, रोप
रिप्लेस देतो, म्हणजे एक रोपाला दुसरं रोप तुम्ही बदलून देता.
बदलून देतो. हो हो.
चला तर मग आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन शेतीविषयक बातम्यांसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं संचित टीव्ही न्यूज. धन्यवाद.